बलून भेटला.
बलून भेटला.
खाली बाबे.
One two three go. अरे यार, यावेळेस पण चॉकलेट. तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज सुद्धा आपण एक गेम घेऊन आलेलो आहे. तर आज गेम टेरेसवरती संपूर्ण. तर गेम आज काय असा आहे की इथे खूप सारे चॉकलेट्स आणलेले आणि इथे काय इथे पाण्याने भरलेले गुब्बारे.
गुब्बारे गुब्बारे.
तर आज फेकायचं नाही, खाली ठेव. तर आजच्या गेममध्ये काय एक एक ठिकाणी गुब्बारा असेल आणि एक ठिकाणी चॉकलेट असेल. हां आणि
बाबा मी हे मारू हे ना.
हा ठीक आहे, ज्याला गुब्बारा भेटला त्याने तो गुब्बारा असा डोक्यावरती ठेवायचा आणि दुसऱ्याने तो गुब्बारा फोडायचा. समजला का?
हा
हा
नाचले बोला आंब्याच्या भनात नाचले बोला ना.
तर रेडी का मग?
हा हा
करायचं का सुरू? हा तर सर्वात पहिल्यांदा कोण आहे? तर करायचं का मग सुरू?
हा हा.
हा तर पहिल्यांदा कोण आहे मग? Piku का Sau?
Piku Piku Piku.
चला वन टू टेन करू. चला इकडे या, चला चल टू टेन करायचं का मग?
हा
चला one two three four five six seven eight nine ten. Piku पहिल्यांदा आहे आता. रेडी का?
हा.
चल पाठी मागे बघ मग, चल बघ तिकडे तिकडे बघ बाबा, इकडे बघायचं नाही.
ठीक आहे. हा
हा चल वन टू थ्री गो.
बघ
हा कुठे जाशील? <laughs> पहिल्यांदाच Piku ला गुब्बारा भेटलेला आहे. आता Piku ला काय करायचं आहे, तो Piku ने डोक्यावर पकडायचा. आता ते इकडं तर Piku ने तो डोक्यावर पकडायचा, इकडे सरक. तर मग आता Piku ने तो डोक्यावर पकडायचा. रेडी का Piku?
हा.
हा फोड जाऊ.
बलून भेटला.
बलून भेटला. Piku संपूर्ण ओला झालेला आहे आता. आता सावची भारी. आता Sau आहे बरं का. हा
चला मला घेऊन मला.
तर सगळा ओला झालेला आहे Piku. आता Sau बघू, आता सावला बघू काय भेटतंय. रेडी का मग Sau?
हा
हम्म बघ पाठी मागे. रेडी का Sau?
चला वल्ली झाली.
हा चल बघ इकडे. हा हा टाकात.
या
सावला पण गुब्बारा भेटलेला आहे आता. सावनी पण आता डोक्यावर पकडायचा आहे तो आता. आणि आता कोण फोडणार आहे?
मी
Piku. <laughs> चला पकडा असं हातावरती डोक्यावरती गुब्बारा पकडा. हा गुब्बारा पकडला का?
हा हा.
रेडी का? हा चलो रेडी.
थांब साव हाळे बाबे.
Piku Sau बनवली झालेली, Piku बनवली झालेली. आता सेकंड राऊंड आहे बरं का. आता बघू आता कोणाला भेटतंय.
हा
चल सरक तू. आता कोणाचा? पिकूची बारी ना?
पहिले मारी मी ठेवून.
नाही नाही, आता मी ठेवल ते इकडे.
मी ठेवून.
नाही नाही,
लाल पली लाल पली लाल पली तर लाल पली. काय काय म्हणून?
रेडी का?
हा
One two three go. Very good. नाही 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 नाही, यावर यावेळेस पिकूला आहे ना चॉकलेट ह्या साईडला होतं, तर चॉकलेट भेटलेलं आहे. चॉकलेट घे, चॉकलेट घे.
ते ए चांगलं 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 चांगलं.
हा, व्हेरी गुड. ये पिकूला यावेळेस चॉकलेट भेटलेलं आहे. आता बघू साऊची बारी. आता साऊला काय भेटतंय. चलो
हे आले पिंडोस होणे.
Sau थांब बर का.
हा
हा तू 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 तिकडे बघ, तिकडे बघ तू. रेडी का?
हा लई का
हा चलो, वन टू थ्री गो. कुठून जाशील? <laughs> सावला पण चॉकलेट भेटलेलं आहे त्या यावेळेस. बापरे, Sau खुश झालाय.
वल्ला खाना मी
आता आता परत बर का, आता थर्ड राऊंड. आता थर्ड राऊंड साठी आता परत एकदा पिकूची बारी.
चला.
हे Piku बघू आता काय घेतोय. रेडी का मग?
हा पॅन घेतला घेतला
चल घे टन तिकडे, चल पाठी मागे तिकडे वर. आता ठेवतोय बर का.
हा हा
हा हा चलो, वन टू थ्री गो. अरे यार, यावेळेस पण चॉकलेट, यावेळेस पण पिकूला चॉकलेट भेटलेलं आहे. बापरे. आता आता बघू साऊला आता काय भेटतंय. रेडी का Sau?
हा
हा हा घे टन, चल तिकडे. ठेवू का?
येऊ का?
हा चलो, वन टू थ्री गो.
नका नका.
हा टाक पटकन आत.
हे साईडला ते.
ए चलो टाकात. काय वाटलंय सावला? आणि ना आणि आणि या डॉंकीनी ना तिला सांगितलं होतं की चॉकलेट ह्या साईडला आहे, म्हणून सावनी ह्या साईडने हात टाकलेला आहे. उल्लू बनाया. चला आता इकडे या, चला चला.
माझा पाय
टू थ्री गो. कसा गेम आहे, छान आहे का नाही? सावला किती गुब्बारे भेटले? सावला तीन. आता हा हा ठेव Sau. ए बघू नको ना. हा चल.
ये आता बघ.
हा बघ, चल वन टू थ्री गो.
टाका.
एकच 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 कुठून तरी.
बलून.
आता बलून. अरे ए नाही नाही, चल तू त्या साईडने. हा
चॉकलेट.
हा आता Piku आहे. डी डंकी बघितला कसं झाला, बघू तोंड बघू इकडं. चला चला चला, आता लास्ट आहे. चला लास्ट गुब्बारा आहे आता. आता आहे ना, आता बघू, आता बघू अं, कोणाला काय भेटतंय बरं का. तर मित्रांनो आता लास्ट गुब्बारा आहे, आता बघू हा लास्ट कोणाला जातोय. ठीक आहे, हम्म
हा, त्या तीन चॉकलेट आहे.
ठीक आहे, रेडी का Sau?
एक, दोन. हा हा,
हा ठेवू का मग? हा
येऊ का?
थांब, हा वन टू थ्री गो. हा हा टाकात, टाक ना पटकन इकडून.
या.
नक्की विचार कर. अरे बाप रे, सावला पण चॉकलेट भेटलेलं आहे आता. हॅपी का?
हा, आता एक चॉकलेट
हा आता Piku ची बारी बर का. Piku बघ तिकडे.
बघली ना मी. काही तो तोंड केलंय का मी?
हा रेडी का?
हा हा
हा हा आता इथे ए थांब ना दोन, त्याच्यामध्ये इथे आम्ही असं असं ठेवलेलं आहे बरं का. रेडी का?
हा, गो.
हा चलो वन टू थ्री गो.
क्या है क्या है क्या है इसमें इसमें क्या इसमें?
कुठे जाशील, इकडे का तिकडे? क्या है, जल्दी से जल्दी से जल्दी से. <laughs> ए, उल्लू बनाया बड़ा मजा आया, उल्लू बनाया.
चॉकलेट द्या.
चॉकलेट नाहीच आहे त्याच्यामध्ये, चॉकलेट ठेवलेलं तर चॉकलेट येते.
मी गुब्बारा फोडून टाकू, गुब्बारा फोडून टाकू. मग आता तर मी
लास्ट राऊंड मध्ये एकच कॅडबरी उरली होती, एकच गुब्बारा उरलेला होता, तर विनर कोणीच नाही झालेला आहे. तर मग आता या गुब्बाऱ्याचं काय करायचं, फोडून टाकायचं का?
हा, फोन टाकायचं का?
हा चलो इधर लाव, इधर लाव.
मी फोन मी फोन
हा अभी हा तो कोण मारेल त्याला? पिन पिन.
मी मी मी
हात लावलेला आहे आणि बघू कोणाची हाईट पुरते आता. रेडी का? हा चलो. हा हे काय केलंय बघ. हे दुसरी पण.
आ! फुटला शेवटी. चला बाय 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 Sau Piku bye.
Bye bye Bye.
Video आवडल्यास
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. My chocolate.
मला काय माहिती तुझी चॉकलेट.
<laughs>